तर नमस्कार भावांनो, मी हर्षल वायले स्वागत करतो तुमचा SWARAJ GRAPHICS या यूट्यूब चॅनलमध्ये. तर भावांनो, आज आपण बघणार आहोत अशा प्रकारची Cenimatic Birthday design ही आपल्या मोबाईलवरून कशी करायची. तर भावांनो, यासाठी आपल्याला लागणार आहे इन्फिनिट प्रिंटर हे ॲप. तर या ॲपची लिंक आपण ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर भावांनो, आपण डिझाईनसाठी जे काही मटेरियल वापरलेलं आहे तर त्या मटेरियलची लिंक ही आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर भावांनो, ती झिप फाईल आहे, तर त्या झिप फाईलला आपण पासवर्ड दिलेला आहे. तर पासवर्ड हा 2 स्टेपमध्ये आहे, तर तो व्हिडिओमध्ये कुठेही दिसू शकतो, तर त्यासाठी व्हिडिओ जरा स्किप न करता पहा. आणि भावांनो, अशाच नवनवीन ट्युटोरियलसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भावांनो, जराही वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर भावांनो, सर्वप्रथम तुम्हाला इन्फिनिट प्रिंटर हे ॲप ओपन करून घ्यायचं आहे. तर इन्फिनिट प्रिंटर हे ॲप ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं ब्लँक कॅनव्हास हे येईल, तर त्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्क्वेअरवाला कॅनव्हास हा सिलेक्ट करायचा आहे. तर भावांनो, एवढं झाल्यानंतर तुम्हाला इथं क्रिएट बटनवर क्लिक करायचं आहे. क्रिएट बटनवर क्लिक केल्यानंतर भावांनो, तुम्हाला मी बॅकग्राऊंड दिलेलं आहे, तर ते बॅकग्राऊंड ॲड करून घ्यायचं आहे. तर भावांनो, तुम्हाला मी अशा प्रकारे काही बॅकग्राऊंड दिलं आहे. तर बॅकग्राऊंड सिलेक्ट केल्यानंतर त्याला पूर्ण स्क्रीन आपला कॅनव्हास आहे तर त्यावर सेट करायचं आहे. तर भावांनो, एवढं झाल्यानंतर तुम्हाला अजून PNG add करायची आहे. तर तुम्हाला मी एक गाडीची PNG दिली थारची, तर ती ॲड करून घ्यायची आहे. तर भावांनो, अशा प्रकारे मी एक PNG दिली आहे, तर तिला इथं खालती फ्लिप बटनवरती क्लिक करून फ्लिप करून घ्यायची आहे. सॉरी भावांनो, ते आपलं बॅकग्राऊंड फ्लिप झालं. तर अगोदर तुम्हाला आपली गाडी ही सिलेक्ट करायची आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला कर्कटक ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. कर्कटक ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर एडिटमध्ये जा, तिथं बेसिकमधून बेसिकला क्लिक करा. त्यानंतर इथून गाडीला अशी फ्लिप करून घ्या. तर फ्लिप करून झाल्यानंतर भावांनो, तर तुम्हाला बेसिकमध्ये जायचं आहे आणि गाडीला अशी व्यवस्थितरित्या इथं सेट करून घ्या. तर भावांनो, एवढं झाल्यानंतर तुम्हाला परत एकदा दुसरी आपली जी इमेज आहे तर ती सेट करायची आहे, तर ती पण ॲड करून घ्या. तर भावांनो, अशा प्रकारे आपण काही एक टेक्स्चर दिलेलं आहे बॅकग्राऊंडसाठी, तर तो ॲड करून घ्यायचा आहे. त्याला नंतर पूर्ण आपला जेवढा कॅनव्हास आहे तर कॅनव्हासवरती सेट करायचं आहे. त्यानंतर जी लेअर आहे ते आपला जो बॅकग्राऊंड आहे त्याच्या वर ठेवायचं आहे. ओके बटनवर क्लिक करायचं आहे. ओके बटनवर क्लिक केल्यानंतर तर ओके बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला याची ब्लेंडिंग मोड ही ओव्हरले करायची आहे. ओव्हरले केल्यानंतर त्याची ओपेसिटी ही थोडी कमी करून घ्यायची आहे. तर मी इथं 50%वर ठेवून घेतो त्याची ओपेसिटी.
तर एवढं झाल्यानंतर तुम्हाला एक बिल्डिंगची PNG दिलेली आहे मी, तर ती बिल्डिंगची PNG तुम्हाला ॲड करून घ्यायची आहे. तर एवढं झाल्यानंतर ओके बटनवर क्लिक करायचं. ओके बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला परत त्याच लेअरवर क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला याचीसुद्धा ब्लेंडिंग मोड ही ओव्हरले करायची आहे. ओव्हरले केल्यानंतर याची ओपेसिटी ही कमी करून घ्यायची आहे. तर एवढं झाल्यानंतर तुम्हाला मी तुमचं जे बर्थडे बॉय असेल मी ऑलरेडी बॅकग्राऊंड रिमूव्ह करून ठेवलेला आहे. तर तो फोटो हा इथं ती इमेज असेल ती इथं ॲड करून घ्या आणि ती लेअरला आपली जी गाडीची PNG आहे तर त्याच्या वर घेऊन जा. इथं ओके बटनवर क्लिक करा त्यानंतर. आणि मग एवढं झाल्यानंतर तुम्हाला जे कर्कटक ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. कर्कटक ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर बेसिकमध्ये जायचं आहे. बेसिकमधून तुमची जी इमेज असेल तर ती एकदम प्रॉपररित्या व्यवस्थितरित्या अशी गाडीवर आपल्याला सेट होईल, तर तशारित्या एकदम प्रॉपररित्या सेट करून घ्यायची आहे. तर मी आता प्रॉपर तेवढं सेट करून घेत नाही, तुम्हाला दाखवण्यासाठी एवढं करतो. एवढं करून झाल्यानंतर त्यानंतर आपल्याला शॅडो ॲड करायचे आहे. तर शॅडो ॲड करण्यासाठी इथं लेअरचं बटन तुम्हाला इथं प्लसचं बटन आहे तर त्याला क्लिक करायचं आहे. आणि ऑन क्लिक केल्यानंतर त्याला परत डबल क्लिक करायचं आहे. डबल क्लिक केल्यानंतर इथं जे क्लिप, सॉरी भावांनो, डबल क्लिक नाही करायचं आपल्याला, ब्रशच्या ऑप्शनवर ब्रश सिलेक्ट करायचा आहे. ब्रश सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथं स्प्रेसमध्ये जायचं. स्प्रेमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं जो लास्टचा ब्रश आहे तर तो सिलेक्ट करायचा आहे. आणि ही जी आपण जी आता लेअर ॲड केली तर तिला खाली घेऊन जायचा आणि जो आपला कलर असेल तर कलरला आपण ब्लॅक करून घेऊ. तर ब्लॅक करून झाल्यानंतर त्यानंतर आपण इथं अशा प्रकारे एक शॅडो मारणार आहे. तर तुम्ही एकदम प्रॉपरलीरित्या मारून घ्या. तर एवढं करून झाल्यानंतर तुम्हाला परत एकदा आपले जे दुसरे इमेज असतील तर ते ॲड करून घ्यायचं आहे. तर एकदम प्रॉपरलीरित्या सेट करून घ्या.
आणि एवढं झाल्यानंतर तुमचा जो खालचा एवढं झाल्यानंतर तुम्हाला जो खाली एक्स्ट्रा पार्ट असेल तर त्याला इरेज बटनवरती करून इरेज करून घ्या. तर आपण इथे आपली दुसरी इमेज आहे ती पण ॲड करून घेऊ. तर एवढं झाल्यानंतर तुमचा या इमेजचा जो खाली एक्स्ट्रा पार्ट असेल तर तो इरेज करून घ्या. तर भावांनो तुम्ही फोटो हे एकदम प्रॉपररित्या सेट करून घ्या. आता जर मी प्रॉपररित्या सेट करायला गेलो तर आपला व्हिडिओ हा खूप मोठा होऊन जाईल. तर एवढं झाल्यानंतर तुम्हाला मी एक लाईटची PNG दिलेली आहे, तर ती लाईट ॲड करून घ्यायची आहे. तर भावांनो लाईट ॲड केल्यानंतर ओके बटनवर क्लिक करायचं. ओके बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला परत एकदा लेअरवर त्या क्लिक करायचं आहे. त्यानंतर याची ब्लेंडिंग मोड, तर ही ब्लेंडिंग मोड आपल्याला स्क्रीन करून घ्यायची आहे. तर स्क्रीन केल्यानंतर याला परत कर्कटकवरती जाऊन तुम्हाला जो बेसिकमध्ये, तर बेसिकमधून जी गाडीची हेडलाईट आहे तर आपण हेडलाईटवर असं तर काही एकदम सेट करणार आहोत हेडलाईटवर. तर एवढं झाल्यानंतर त्याला परत एकदा त्याच लेअरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथून तुम्हाला लेअर डुप्लिकेट करून घ्यायची आहे. तर लेअर डुप्लिकेट केल्यानंतर जी आपली दुसरी हेडलाईट आहे तर त्याच्यावर सेट करायचं आहे आणि ही जी आपण PNG आहे लाईटची तर तिला खालती घेऊन जाणार आहोत. तर एवढं झाल्यानंतर तुम्हाला भावांनो मी एक फॉग PNG दिलेली आहे, तर स्मॉग PNG add करून घ्यायची आहे. तर मी अशा प्रकारे एक तुम्हाला एक स्मॉग PNG पण दिलेलं आहे, तर ती पण ॲड करून घ्या. ती अशा रीतीने इथं काय सेट करतो. तर त्या ओके बटनवर क्लिक करा. त्यानंतर भावांनो तुम्हाला कर्कटकवरती क्लिक करायचं आहे. कर्कटकवरती क्लिक केल्यानंतर इथं कलरचा ऑप्शन आहे, तर कलरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर याचा ब्राईटनेस आहे हा वार.
तर आपण जी PNG add केली तर तिलासुद्धा एकदम प्रॉपररित्या एकदम व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. तर एवढं झाल्यानंतर तुम्हाला मी एक शायरी PNG दिलेली आहे, तर ती शायरीची PNG आहे, तर ती पण ॲड करून घ्या. झाल्यानंतर तिला पण एकदा व्यवस्थितरित्या सेट करून घ्या. तर सेट करून झाल्यानंतर ओके बटनवर क्लिक करा. तर ह्यानंतर तुम्हाला मी आपली बर्थडेची डेट दिलेली आहे, तर बर्थडेची डेट ती ॲड करून घ्या. तर याचीसुद्धा आपण PLP file दिलेली आहे, तर याच्यावर आपण फुल व्हिडिओ आपण हा बनवलेला आहे, तर तो व्हिडिओ नक्की बघा. तर भावांनो अशा प्रकारे आपण एक डेटची PNG बनवली होती. तर याचीसुद्धा आपण PLP file होती, तर ती आपण मागल्या व्हिडिओमध्ये सांगितली होती, तर तो व्हिडिओ नक्की बघा. तर सेट करून झाल्यानंतर तुमचा जो फोटो असेल तर फोटो वगैरे तुमचं एकदम व्यवस्थित सेट करून घ्या.
तर एवढं झाल्यानंतर तुम्हाला परत आपली जी शुभेच्छुकची PNG आहे तर ती ॲड करून घ्यायची आहे. तर भावांनो अशा रीतीने एक काही सेट करून घ्यायचं आहे. तर एवढं झाल्यानंतर तुम्हाला इथं थ्री डॉटवर जायचं आहे, इथं एक्सपोर्ट बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमची जी ओपेसिटी आहे तर ती एकदा 100वर ठेवायची आहे आणि इथून एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे.